ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्येच खेळाचे खरे कौशल्य असते, त्यांना योग्य संधी आणि वाव मिळाल्यास ते नक्कीच देश आणि राज्य पातळीवर यशस्वी होतात, असे गौरवोद्गार माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी काढले. ते नायगाव येथील टी एस दिघोळे शैक्षणिक संकुलात आयोजित युवा आशियाई कबड्डी स्पर्धेत सुवर्णपदक विजेता आंतरराष्ट्रीय कबड्डी खेळाडू प्रसाद दिघोळे, प्रो कबड्डी खेळाडू श्रीधर कदम व मलेशिया येथील एशियन बीच रस्सीखेच स्पर्धेत सुवर्णपदक विजेत्या प्रणव दिघोळे व कृष्णा लोहकरे, प्रतीक्षा जेजूरकर मुंबई पोलीस यांच्या सत्कार प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड हे होते. कोंडाजी मामा आव्हाड यांनी सांगितले की सुवर्ण पदक विजेत्या विद्यार्थ्यांचा खऱ्या अर्थाने गावाला आणि शाळेला अभिमान वाटतो. एखादी विद्यार्थी जिल्हा किंवा राज्य पातळीपर्यंत गेला तरी त्याचे पार अप्रूप वाटते. नायगाव सारख्या ग्रामीण भागातील टी एस दिघोळे शैक्षणिक संकुलातून तीन तीन विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर सुवर्णपदक मिळवले याचा खऱ्या अर्थाने आनंद होतो. निश्चितच त्यांना घडवणारे त्यांचे गुरुजन, मार्गदर्शक आणि या खेळाडूंचे जिद्द व परिश्रम याचे फलित म्हणजे सुवर्णपदक आहे. या विद्यार्थ्यांचे अनुकरण करून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी खेळात व स्पर्धा परीक्षेत यश संपादन करा. तसेच ग्रामीण भागातील मुलांना अनेक अडचणींना तोंड देत वाटचाल करावी लागते, तरी देखील ते संघर्ष करीत यशस्वी होतात. या प्रसंगी क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे सरचिटणीस हेमंत आप्पा धात्रक यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर यशस्वी झालेल्या तिन्ही विद्यार्थ्यांचे कौतुक केले, तसेच त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच टी एस दिघोळे शैक्षणिक संकुलात 3 सुवर्णपदक विजेते देश पातळीवर आपल्या गावचे, तालुक्याचे नाव यशस्वी करत आहेत, त्याबद्दल त्यांनी विद्यालय प्रशासनाचे कौतुक केले. तसेच हल्लीच्या काळात सोशल मीडियामुळे तरुण वर्ग मोबाईलच्या संपर्कात जास्त असतो, परंतु ग्रामीण भागातील तरुण आजही जास्तीत जास्त वेळ क्रीडांगणावर जिद्दीने सराव करतो, त्यामुळे कुठल्याही खेळात तो यशस्वी होतो, असे ते म्हणाले. या प्रसंगी सहचिटणीस दिगंबरजी गीते, विश्वस्त नामदेवराव काकड यांच्यासह गोदा युनियनचे अध्यक्ष लक्ष्मणराव सांगळे, सिन्नर येथील उद्योजक किशोरजी राठी, आनंदभाऊ नावंदर, डॉक्टर गणेश सांगळे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच क्रांतीवीर व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचे जयंतबाबू आव्हाड यांनी सुवर्णपदक विजेते विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन केले. तसेच आपण एवढ्यावरच न थांबता आगामी काळात देखील विविध स्पर्धांमध्ये सहभागी होऊन आपल्या शाळेचे, गावाचे व तालुक्याचे नाव कीर्तिवंत करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी संचालक समाधान गायकवाड, बंडू नाना भाबड, उद्धव कुटे, प्रकाश गुगे, शिक्षणाधिकारी एकनाथ भाबड, नायगावच्या पोलीस पाटील ज्योत्स्ना पानसरे, शालेय व्यवस्थापन समितीचे बाळासाहेब केदार, भाऊसाहेब सांगळे, दिलीपराव कातकाडे, विलास लहाने, दत्तात्रय दिघोळे, सुदामभाऊ बोडके, विष्णुपंत पाबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन बर्डे, सतीश लहाने, प्राचार्य शिवाजी आव्हाड, मुख्याध्यापिका श्रीमती सुनीता शिंदे, दीपिका घरकळ, दीपाली कमोद, प्राध्यापक वाल्मिक पानसरे, M A. Sonawane, Sandhyarani Patil, Bharti Pawar, Kavita Aher, Archana Gite, Rajendra Nikam, Sudhir Sangle, Ramesh Jejurkar, Yogesh Awhad, Raosaheb Kedar, Pratik Bachhav, Shivaji Jadhav, R K. Belkar, Anil Kakad, Maruti Padekar, Kamalakar Chaudhari, Pradeep Phulmali, DB. More, Prasad Baste, Chetana Ugale आदींसह नायगाव पंचक्रोशीतील पालक, विद्यार्थी, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन JW Suryavanshi यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी टी एस. दिघोळे शैक्षणिक संकुलातील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली. SN न्यूजसाठी सुजल shitole.
नायगाव येथील VN Naik शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये आज काही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये सर्वप्रथम प्रसाद दत्तात्रय दिघोळे याने राष्ट्रीय पातळीवर कबड्डी स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक मिळवलं. तो काही कारणास्तव मुंबईला गेलेला होता. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचा आज सत्कार होणार होता. त्याच्या वतीने त्याचे वडील दत्तात्रय दिघोळे यांनी तो सत्कार स्वीकारला. त्याच्या व्यतिरिक्त श्रीधर आनंदा कदम याने प्रो कबड्डीमध्ये सहभाग घेतला, त्याचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तिसरा सत्कार मूर्ती प्रणव किशोर दिघोळे, रस्सीखेच या स्पर्धेमध्ये त्याने सुवर्ण पदक मिळवलं आणि कृष्णा लोहकरे याने सुद्धा रस्सीखेच या स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. हे चारही कुशल या नायगावचे विद्यार्थी, या चौघांचाही सत्कार माजी आमदार डॉक्टर तांबे साहेब आणि VN Naik शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कोंडाजी मामा आणि सरचिटणीस हेमंतप्पा धात्रक यांच्या उपस्थितीमध्ये या चारही विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्या व्यतिरिक्त जी युवती माझ्या शेजारी उभी आहे ती प्रतीक्षा जेजूरकर, हिची मुंबई पोलीसमध्ये सिलेक्शन करण्यात आलं, तिचाही सत्कार या ठिकाणी करण्यात आला. आणि विशेष बाब म्हणजे हा सत्कार करत असताना आमचे सरचिटणीस हेमंतप्पा धात्रक यांनी युवा विद्यार्थ्यांना आवाहन केलं की ज्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे त्या सर्वांचं यश आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवावं आणि त्याच मार्गावर आपण सगळ्यांनी चालावं. मी आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, या सत्काराच्या निमित्तानं या महाविद्यालयाचे जे मुख्याध्यापक आहेत आव्हाड सर आणि त्यांची संपूर्ण टीम, त्यांच्याबरोबर असलेले सर्व शिक्षक शिक्षिका या सर्वांचे मनापासून कौतुक करतो, त्यांचे अभिनंदन करतो. खरं तर कोणताही विद्यार्थी यशाच्या शिखरावर जेव्हा जातो तेव्हा त्याच्या पाठीमागे त्याच्या आईवडिलांव्यतिरिक्त त्या मुख्यालयाच्या, त्या विद्यालयाच्या शिक्षकांचा सुद्धा फार मोठा वाटा असतो. त्याचबरोबर हे तिन्ही चारही गुणवंत विद्यार्थी ज्यांनी खेळामध्ये नैपुण्य प्राप्त केलं आणि त्याच्या व्यतिरिक्त प्रतीक्षा जिने मुंबई पोलीस खात्यामध्ये भरती स्वतःची नोंदवली, या सर्वांचे मी पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो. सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या भावी वाटचालीस त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
माझे नाव प्रणव किशोर दिघोळे. मी बीच एशियन चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडल इंडिया टीमसाठी विन केलं आहे. मी first of all TS. Dighole महाविद्यालयाचे मनापासून आभार मानतो. त्यांनी माझा एवढा मोठा सत्कार केला.
नाईक शिक्षण प्रसारक संस्था संचलित टी एस दिघोळे विद्यालय नायगाव या विद्यालयाच्या प्रांगणात आज खऱ्या अर्थाने ज्यांनी खेळाडू या क्षेत्रामध्ये भारताचं नाव जागतिक पातळीवरती मोठं केलं असा प्रसाद दत्तात्रय दिघोळे, श्रीधर आनंद कदम, प्रणव किशोर दिघोळे या तिन्ही खेळाडूंचा सन्मान सोहळा, सत्कार सोहळा आज नायगाव विद्यालयात नायगाव विद्यालयाचे प्राचार्य ST Awhad sir, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत इथं संपन्न झाला. खऱ्या अर्थाने जयंत बाबूंनी आपल्याला विशेष असं मार्गदर्शन केलं की विद्यार्थ्यांचं कष्ट हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि या कष्टाने खऱ्या अर्थाने जिद्दीने एक खेळाडू वृत्तीने देशाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी ते आपलं संपूर्ण जीवन समर्पित करत असतात. अशा खेळाडूंचा गुणगौरव समारंभ साजरा करणं योग्यतेचं असतं, कारण भविष्यामध्ये पहिली ते बारावीचे जे विद्यार्थी आहेत मोठ्या अपेक्षेने, इच्छेने या खेळाडूंकडे पाहत असतात आणि त्यांच्याच प्रमाणे आम्हाला व्हायचं आहे अशी जिद्द भावना त्यांच्यामध्ये या कार्यक्रमाच्या माध्यमातून निर्माण होत असते. हा उदात्त दृष्टिकोन प्राचार्य आव्हाड सरांनी, सर्व शिक्षकांनी खऱ्या अर्थाने हेरला आणि तो कार्यक्रम आज आदरणीय कोंडाजी मामा आव्हाड, त्याचबरोबर डॉक्टर सुधीरजी तांबे, हेमंत आप्पा धात्रक, सरचिटणीस दिगंबर नाना गीते, सर्व विश्वस्त संचालक मंडळ आणि विशेषतः नायगाव परिसरातील सर्व ग्रामस्थ, नायगावचे सर्व पदाधिकारी, वेगवेगळ्या संस्थेचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. आणि म्हणून मी या तिन्ही खेळाडूंना भविष्याच्या दृष्टीने शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो.